अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणेकडून चंदन चोरणारी टोळी गजाआड. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणेकडून चंदन चोरणारी टोळी गजाआड केली आहे. अक्कलकोट पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी ही कारवाई केली आहे. या प्रकरणी चार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे करत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तेहतीस ओब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे तीन दोन दाखल गुन्ह्यातील फिर्यादी नामे लाडलेम शाख सैपन नदाफ राहणार चपळगाव वाडी तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर यांनी दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्याद दिली की ते बटईनं करत असलेल्या सतीश दोळ्याळे यांच्या शेतातून कुणीतरी अज्ञात चोरट्यानं शेतातील विहिरीच्या बाजूला उगवलेले चंदनाचं झाड विनापरवाना तोडून चोरून नेलंय. वरील प्रमाणे फिर्याद दिल्यानं गुन्हा दाखल केलाय. माननीय पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार सोलापूर ग्रामीण यांनी चंदनझिरा चंदन चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे माननीय पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकातील अंमलदार यांनी पोलीस मित्र व गोपनीय बातमीदारांमार्फतीनं गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन आरोपी आकाश शिवशंकर टनकेदार, महेश स्वामीनाथ कोळी, अमरेश नारायण माने, सचिन नागनाथ सातपुते सर्व राहणार जेऊर तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर यांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यातील गेलेला माल पंचेचाळीस हजार रुपये व अंदाजे वीस फूट उंच वाढलेले चंदनाचं झाड व दोन मोटरसायकल जप्त केल्या आहेत.